या महिन्याचा शेवट हा eid ए मिलादने होणार आहे. रमजान eid हा मुस्लिम बांधवांमधील मोठा सण आहे आणि याच ईदच्या निमित्ताने भाजप मुस्लिम बांधवांना भेट देणार आहे. भाजप तब्बल बत्तीस लाख मुस्लिमांना Saugat-E-Modi हे किट देणार आहे. तर काय आहे हे Saugat-E-Modi Kit आणि हे ईदच्या पार्श्वभूमीवर देण्याच्या मागे काय म्हणाले भाजपचे प्रवक्ते, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. येत्या एकतीस मार्चला देशात ईदचा उत्सव मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव साजरा करणार आहेत. भाजपचा अल्पसंख्याक मोर्चा तब्बल बत्तीस लाख मुस्लिमांना Saugat-E-Modi बहाल करणार आहेत, जेणेकरून गरीब मुस्लिम बांधवांना eid आनंदाने साजरी करता येईल. यावेळी eid निमित्त बत्तीस हजार अल्पसंख्याक पदाधिकारी तीन हजार मशिदीमध्ये जाणार आहेत. त्या ठिकाणी या किटचे वाटप गरजू मुस्लिम लोकांना केलं जाणार आहे. गरीब मुस्लिम कुटुंबियांना ईदच्या दिवशी अनेक संकटांना सामोरं जावं लागतं, त्यासाठी हे किट अत्यंत उपयोगी असेल. या किटमध्ये खाण्यापिण्याच्या वस्तू सोबत कपडे, खजूर, सेवाई, ड्रायफ्रूट आणि साखर यांचा समावेश आहे. तसेच या किटमध्ये स्त्रियांसाठी सूट आणि पुरुषांसाठी कुर्ता पायजमा दिला जाणार आहे. दरम्यान जिल्हा स्तरावर हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. हा कार्यक्रम मुस्लिम समाजाला आकर्षित करण्यासाठी केला जात नाही, तर काही शिक्षित युवा मुस्लिमांनी भाजपला मतदान केलं होतं. मुस्लिमांच्या मतांसाठी राजकारण करणाऱ्या पक्षावर त्यांचा विश्वास नाही, असे भाजपचे प्रवक्ते नीरज कुमार यांनी म्हटलं आहे. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतं? Saugat-E-Modi हे खरंच भाजप मुस्लिम मतांसाठी करत असलेलं राजकारण आहे की यामागे आणखी काही वेगळं कारण आहे? याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.